नमस्कार, Kirti Dhak ह्या चॅनेलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर खूप दिवस झाले, आता दोन तीन दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही मी. तर शेत आऊन झालेलं आहे सगळं. पाऊस खूपच होता. लावलेलं शेत म्हणजे जी लागवड केलेली होती भाताची तर दिसतच नव्हती, दोन दिवस झाले. आज बऱ्यापैकी छान थांबलेलं आहे, म्हणजे खूपच छान थांबला आहे. तर तुम्ही बघू शकता छान ऊन पडलेलं आहे आणि पावसाचा ऋतू असला की ते शेत खूप भरलेलं असतं. आणि तुम्ही बघू शकता खूप मस्त असं हिरवंगार असं आहे सगळं परिसर. इतर वेळेस काय एवढा छान वाटत नाही, पण पाऊस असला की छान हिरवंगार असं सगळं रान वगैरे उगवलेलं असतं. तर व्हिडिओ न टाकण्याचं कारण म्हणजे तर छोटीला माझ्या खूप दिवस झाले बरंच नाही, ताप आणि खोकला खूप आहे आणि अंगदुखी तर प्रचंड असते. त्याच्यामुळे सगळ्यांनी काळजी घेणं खूप गरजेचं. तर तुम्हालासुद्धा सांगते की खूप काळजी घ्या, कारण हा जो ऋतू असतो तर त्याच्यात आजार पण खूप येतात आणि खूप घसा खूप दुखतो त्याच्यात. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटत राहूया. तोपर्यंत छान राहा, स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. बाय.